तुमची मुलं काय खेळतायत त्याकडे नीट लक्ष ठेवा. आम्ही हे सांगतोय कारण चटका लावणारी एक घटना औरंगाबादमध्ये घडली आहे. पाहूयात नेमकं काय घडलंय.
औरंगाबादमधल्या मुकुंदवाडीत राहणाऱ्या गुंजाळ यांच्या घरचा झोका आता बांधून ठेवलाय, तो कायमचाच, कारण या झोक्यामुळे हसत्या खेळत्या करणचा बळी गेलाय. मुकुंदवाडी परिसर आज सुन्न झाला. 14 वर्षांच्या करणला अखेरचा निरोप देताना प्रत्येकजण हळहळला. सोमवारी 4 वाजण्याच्या सुमारास करण शाळेतून घरी आला. शिकवणीला जायच्या आधी तो घराच्या वरच्या भागात गेला आणि झोपाळ्यावर झोके घेऊ लागला. झोक्याच्या दोरीला वरच्या बाजूला गाठ बांधली होती. त्यात करणनं डोकं अडकवलं आणि तो गोल फिरायला लागला. त्याचवेळी त्याला गळफास बसला आणि करणचा मृत्यू झाला. करणची बहीण त्याला शोधायला आली, त्यावेळी हा सगळा प्रकार उघड झाला.
वर गेलो तेव्हा झोका बांधलेला होता, गाठ मारलेली झोक्याला, झोका बांधलेला होता आणि तो झोक्याच्या वर उडी मारून समजा झोका खेळण्याचा प्रयत्न केला, तेवढ्या समजा त्याला गळ्याला अटकला असेल आणि तो खाली पडलेला होता.
ॲक्च्युली जेव्हा पाहिलं तेव्हा मुलगा खाली होता पडलेला.
खाली पडलेला होता.
तेव्हा फास वगैरे काही नव्हतं, फक्त गळ्याला काळा झालेलं होतं. मुलगा खाली झोपलेला होता. म्हणजे त्याच्या अगोदरच आम्ही जायच्या अगोदर त्यांनी त्याच्या आजीने म्हणा की त्याने स्वतः प्रयत्न करून म्हणून खाली पडला होता.
या झोक्याला नायलॉनची दोरी बांधली होती, तीच करणच्या जीवावर बेतली.
आजी एकटी घरात राहतायची सांभाळायची आणि छोटी मुलगी आली होती ट्युशन शाळेवर, तर ती म्हणते भैया ट्युशनला गेला का तर बघ. तसं दिसल्यानंतर त्या आजी खूप जोरात ओरडल्या, तर आम्ही इकडे बाजूला होतो, फोन ओरडले म्हणून आम्ही डायरेक्ट पळलो, तो खाली पडला.
झोका खेळण्याच्या नादात एका कोवळ्या मुलाचा हकनाक जीव गेला. त्यामुळे तुमची मुलं कशाशी खेळतात त्याच्याकडे नीट लक्ष द्या आणि वेळीच योग्य ती काळजी घ्या. नितेश महाजनसह bureau report, Zee media, Aurangabad.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.